मिरची वडी बनवते. ही कोथिंबीर आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि आपण आता वडीसाठी मसाला बनवून घेतो. हे मिरच्या टाकल्या, हे सालीसकट लसूण टाकला, यांनी स्वाद चांगला येतो. आणि हे जिरे टाकते, हळद, चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचा, असा बारीक करून घ्यायचा आणि मग <coughs> याच्यात वतायचा. हे चण्याचं पीठ आहे, आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं. असं कालवून घ्यायचा असा. अजून थोडं पीठ टाकते, थोडं कमी पडलंय म्हणून पीठ टाकते. मळून घ्यायचा, असं चांगला मळून घ्यायचा. थोडं घट्ट असेल तर थोडं पाणी टाकायचं. असं चांगला मळून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे चांगलं चविष्ट लागतं. याला तेल लावून घ्यायचं असं सगळीकडून, म्हणजे मग वडी केलेली त्याला चिपकणार नाही. असं चांगलं तेल लावून घ्यायचं आणि वड्या करून मुटकी करून घ्यायची त्याची, छोटी छोटी करायची म्हणजे पटकन शिजते.
डबा घ्या. डबा घ्या म्हणलं का बाहेर निघाला डबा. चल तिकडं, चल घे तिकडं आतमध्ये ठेवायला. चला.
त्याच्यामध्ये असं पाणी ओतायचं आणि मग हे याच्यावरती ठेवायचं, हे याच्यावरती लावायचं. शिजले म्हणायचं, झाली शिजली आहे भाजी. आता आपण हे बघा असे कढईत सोडायचे. काय सांग मला. बघा किती कुरकुरीत झाल्यात अशा वड्या, अशा कुरकुरीत करायच्या आणि मग खायला घ्यायच्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.